लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 5 एप्रिलच्या भागामध्ये खरे कुटुंबामध्ये सगळेजण जेवायला बसलेले असताना अचानक नैनाला उलटी येते आणि धावत पळत नैना आता बाथरूमच्या दिशेने जाते. संगीता म्हणते, झालंय काय हिला? सगळ्यांनाच खूप टेन्शन येतं. नैना परत येते. संगीता म्हणते, काय ग, काय झालं? यावरती नैना सांगते, काही नाही, मला फूड पॉयझनिंग झालं असेल. म्हणजे यावर संगीता म्हणते, म्हणजे काय असतं ते? नैना सांगते, मी न काल गाडीवरती पाणीपुरी खाल्ली होती, तेव्हापासून मला उलट्या आणि मळमळ होत आहेत. संगीता सांगते, तुला हजार वेळा सांगितलंय की हे असं उलटं सुलटं काही खात जाऊ नकोस म्हणून, घरातलं बनवलेलं खा, पण नाही, तुला बाहेरचंच खायला पाहिजे. असं म्हणत संगीता नैनाला ओरडते खरी, पण नैनाला फूड पॉयझनिंग वगैरे काही नाही, तर नैना प्रेग्नंट असते हे स्वतः तिला पण माहीत नसतं. आता मात्र खरे कुटुंबामध्ये खूप मोठं वादळ येणार असतं, ज्याची कल्पना अजूनही कुणालाच नसते. तोपर्यंत आता इकडे चांदेकरांच्या इथे सगळं संपन्न गुढीचा हे होतो. मग आता कला इकडे फोन करून काजूला सांगते, काजू मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे काहीही कर पण तू नैनाताईच्या रूममध्ये जा, तिच्या रूममध्ये तुला काही भेटतंय का ते बघ. असं म्हणत इकडे अद्वैतला राहुलच्या रूममध्ये, तिकडे आता काजूला नैनाच्या रूममध्ये पाठवून कला आता पुढे काय होतंय या सगळ्याची वाट पाहत असते. इकडे अद्वैत राहुलच्या रूममध्ये येतो. राहुलच्या रूममध्ये आल्यावरती अद्वैत त्याला काही डिझाईन्स आहेत असं मागतो आणि त्यावरती राहुल त्याला डिझाईन देण्यासाठी आपलं कबर्ड खोलतो. तोपर्यंत अद्वैत मोबाईल हातात घेतो आणि काही सापडते का हे पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत राहुल आरशामधून पाहतो की ब्रो तर आपले मोबाईल चेक करतोय. मग तो आपलं हातातलं काम ठेवतो, तिकडे येतो आणि ब्रो मला जरा माझा मोबाईल देशील का असं म्हणत तो मोबाईल आता मागून घेतो. मोबाईल मागून घेतो आणि त्याच्यामधले काही कॉल डिलीट करतो आणि मुद्दाम मोबाईल बेडवरती ठेवतो आणि तसाच खाली निघून जातो. मग आता राहुल खाली गेल्यावरती अद्वैत ताबडतोब तो मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलमध्ये काही डिटेल्स सापडतायत का हे पाहायला लागतो. कला हे सगळं पाहते, कला पाहते आणि ती विचार करते, राहुल तर खाली गेलाय म्हणजे अद्वैत त्याच्या रूममध्ये गेला असेल, ही संधी आहे मला पण अद्वैतच्या रूममध्ये जाण्याची, असं म्हणत कला ताबडतोब वरती येते. अद्वैत म्हणतो, तू इथे कशाला आलीस? कला म्हणते, नाही मला सुद्धा शोधाशोध करायची आहे. अद्वैत म्हणतो, तू जा बरं, जर राहुल आला ना तर खूप मोठा गोंधळ होईल. पण कला काही ऐकायला तयार नसते. ती आता राहुलच्या रूममध्ये सगळी शोधाशोध करत असताना तिकडे आता राहुल येतो आणि म्हणतो, ब्रो तू माझ्या रूममध्ये सगळं शोधतोयस ना, मला कळालं होतं की तू माझ्या रूममध्ये काहीतरी शोधायला आलायस, म्हणून तुला डिस्टर्ब नको ना म्हणून मी इकडे आलेलो आहे आणि त्याचसाठी तुला मी वेळ दिला होता म्हणून मी खाली गेलो होतो. पण ब्रो तू मला स्पष्ट म्हटलं असतंस ना की माझ्या रूमची तुला झडती घ्यायची आहे तर मी स्वतःहून तुला या रूमची झडती घ्यायला दिली असती, पण हिच्यासमोर येऊन तू माझ्यावरती जो अविश्वास दाखवलाय ना त्याच्यामुळे मी खूप हर्ट झालोय, असं म्हणत राहुल आता इकडे अद्वैतला इमोशनल करतो आणि अद्वैत इमोशनल होतो की माझ्या भावावरती मी अविश्वास दाखवला, ते पण हिच्या बोलण्यामुळे. पण भाव काय लायकीचा आहे हे थोड्या वेळासाठी अद्वैत विसरूनच जातो. राहुल त्याला असं बोलतो आणि मग मात्र अद्वैत आणि कला खाली येतात. मग इकडे कलाने सांगितल्याप्रमाणे काजू नैनावती नजर ठेवत असते, नैनावती नजर ठेवत असते, पण नैना आपल्या रूममधून काही बाहेर जायला तयारच नसते. ती आपल्या नखांना नेलपेंट लावत असताना काजू येते आणि नैनाताई तुला आईने आतमध्ये किचनमध्ये बोलवले. नैना म्हणते नाही हं, मी नाही जाणार. काजू म्हणते हे बघ, जर तू गेली नाहीस ना तर आई चिडेल आणि मग तुला चांगलंच ओरडेल, त्यामुळे आत्ताच्या आत्ता जाऊन ये बरं. असं म्हणत काजू आता नैनाला स्वयंपाक खोलीत पाठवते आणि तिच्या रूममध्ये काही भेटतंय का म्हणून तिची रूम सगळी चेक करते, पण तिला काही दुसरं भेटत नाही. पण नैनाच्या पर्समध्ये तिला हॉटेलचा एक टिश्यू पेपर सापडतो आणि एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये नैनाताई कधी गेली होती? रॉयल हॉटेल हे तर मोठं आहे, इतक्या मोठ्या हॉटेलमध्ये नैनाताई कशी गेली आणि काय गेली हे तिला कळत नाही. तितक्यात नैना येते, मग तो टिश्यू पेपर खिशात लपवून काजल बाहेर येते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत कलाला बोलतो, तुझ्यामुळे मी माझ्या भावावरती संशय घेतला, त्याचं मन दुखावलं. यावरती कला म्हणते अरे माझ्यामुळे काय, आता जर हा साखरपुडा झाला तर किती वरती जाईल सगळं, तुला कळतंय का? सरोज मॅडमची मैत्रीण आहे ती, तेवढं तरी कळतंय ना तुला, त्यामुळे मी हे सगळं करते. आणि लक्षात घे, मला माहिती आहे की राहुल दोषी आहे आणि तुला पण माहिती आहे. त्यावरती अद्वैत म्हणतो मला माहिती आहे, पण माझा भाऊ आहे तो, त्याच्यावरती मी अविश्वास कसा दाखवू? यावरती कला सांगते अरे पण तो खोटं वागतोय ना, तुला फसवतोय ना, मग आपल्याला पुरावे नको का शोधायला? पण अद्वैतला काही कळतच नसतं, माझा भाऊ आहे भाऊ आहे असं म्हणत तो कलावरती ओरडत असतो. तोपर्यंत इकडे आता काजूचा कलाला कॉल येतो. काजू सांगते दिदे आपल्याला फार काही सापडलं नाही, पण एक ना आपल्याला टिश्यू पेपर सापडलाय जो खूप महागड्या हॉटेलचा आहे. म्हणजे इतक्या महागड्या हॉटेलमध्ये नैनाताई कशाला जाईल? यावरती कला म्हणते कोणतं हॉटेल? मग आता काजू सांगते रॉयल हॉटेल, आणि ती त्या टिश्यू पेपरचा फोटो आता पाठवते. आणि त्याच वेळेला कलाने ज्या वेळेला राहुलच्या रूममध्ये शोधाशोध केलेली असते तिला त्याच रॉयल हॉटेलचा एक इन्व्हिटेशन कार्ड किंवा ते कार्ड मिळालेलं असल्यामुळे ती ते कार्ड आणि आता नैनाचा टिश्यू पेपर हे टॅली करते, ते सेम हॉटेलचे असतात. मग तिचा संशय पक्का होतो की त्या दिवशी लग्नाच्या दिवशी हे दोघं जण जे 2 दिवस गायब होते ना, राहुल जयपूरला सांगून आणि नैनाताई पळून, हे रॉयल हॉटेलला होते. आता रॉयल हॉटेलचे CCTV footage मिळाले की काम झालं असं म्हणत आता मात्र इकडे कला रॉयल हॉटेलचे CCTV footage मिळवण्यासाठी जाणार असते, पण तोपर्यंत इकडे साखरपुड्याची खूप मोठी गडबड चालू होते.
आता रोहिणी तर अगदी हवेतच असते, सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देत असते, आपल्याला लवकरात लवकर साखरपुड्याची तयारी करायला लागेल, तू हे काम कर, मी हे करेन, अमक्याने ते करा, तमक्याने ते करा, अशी कामाची ऑर्डर आता इकडे सोडत असते. आणि ती सांगत असते, सरोज वहिनी अगं दागिन्यांचं वगैरे सगळं झालंय ना? यावरती सरोज म्हणते, हो दागिन्यांची ऑर्डर दिलेली आहे, राधासाठी एक्सक्लुझिव्ह दागिने बनवून घेतलेले आहेत. असं म्हणत तिकडे साखरपुड्याची जोरासोरात तयारी चालू असताना खऱ्यांच्याकडे पण नैनाच्या साखरपुड्याची जोरासोरात तयारी चालू असते. इकडे आता दिनकर सांगत असतो, सौरभरावांना देण्यासाठी आपल्याला चांगला कपडा पाहिजे ना. यावरती संगीता सांगते, काळजी करू नका, आपल्या नैनीच्या लग्नामध्ये बरेचसे चांगले कपडे आलेले आहेत, त्यातलाच एक कपडा आपण सौरभरावांना देऊया. सौरभरावांचं तसं काही नसतं, पण अंगठीचं काय करायचं? यावरती दिनकर म्हणतो, मी आहे ना, तू काळजी करू नकोस. असं म्हणत दिनकर आपल्या पॉकेटमधून एक अंगठीचा बॉक्स काढतो आणि तो संगीला देतो. संगीता म्हणते, ही अंगठी सोन्याची अंगठी कुठून आणलीत तुम्ही? दिनकर म्हणतो, तुला काय करायचंय, अंगठी आणि कपड्याचं काम झालं ना आपलं, साखरपुड्याची तयारी झाली ना, तर आपण साखरपुडा तरी करूया. दिनकर आता आपलं रात्रंदिवस काम करून पैसे मिळवून नैनीच्या लग्नासाठी अंगठी तयार करत असतो, कारण पहिल्या लग्नामध्ये दिनकर पार धुवून गेलेला असतो. असली नसलेली सेव्हिंग, असलं नसलेलं घर गहाण टाकलेलं असतं, त्यामुळे काहीही सेव्हिंग नसते. मग आता साधेसुध्या पद्धतीने साखरपुडा करण्यासाठी अंगठी आणि कपडे किमान खरे कुटुंबांनी तयार केलेले असतात. संगीताला खूप वाईट वाटत असतं, आपल्या एका चुकीमुळे आज आपल्या नवऱ्यावरती ही वेळ आली. संगीताची शर्मेने मान खाली जाते. तोपर्यंत इकडे आता कला विचार करत असते, काहीही करून जर 2 दिवसात हा साखरपुडा थांबवता नाही आला तर मात्र खूप गोंधळ होईल. या सगळ्यामध्ये मला अद्वैतची मदत हवी, पण हा काही खडूस मदत करायला तयारच नाहीये. म्हणून ती आता अद्वैतला बोलण्यासाठी येते, पण तोपर्यंत इकडे रोहिणीने सगळ्यांना बोलवून मीटिंग ठरवलेली असते. रोहिणी सगळ्यांना सगळी कामं सांगत असते. रोहिणी सांगत असते, एकेकानी प्रत्येकानी कामं वाटून घ्या, म्हणजे आपल्याला सगळं काही सोपं जाईल. ती आता सरोजला सांगते, सरोज वहिनी म्हणजे विजया सरदेसाई आणि आपले नातलग या सगळ्यांना इन्व्हिटेशन किंवा या सगळ्यांना आमंत्रण पोहोचवण्याची जबाबदारी तुझी, आणि या सगळ्यामध्ये तू ना कलाची मदत घेऊ शकतेस. सरोज म्हणते, हे बघ, हे काम मी नक्की करेन, पण मी कसं करायचं काय करायचं हे सांगायची तुला काही गरज नाहीये. असं म्हणत सरोज आता इकडे रोहिणीला फटकारते. रोहिणी म्हणते, कला मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे ज्या वेळेला नैनाचं संगीत होतं ना तेव्हाचं तू डेकोरेशन एकदम भारी केलं होतंस, तर मला वाटते आत्ता पण उद्याचं डेकोरेशन तू करशील ना, कारण आर्ट आणि क्राफ्टमधला तुझा इंटरेस्ट बघता हे काम तुलाच व्यवस्थित जमेल. आता मात्र कला गडबडते, जर मी हे आता डेकोरेशनचं हातात घेतलं तर मला हॉटेलमध्ये जाऊन ते पुरावे शोधता येणार नाहीत आणि बाकी सगळे पुरावे शोधल्याशिवाय मी गप्प कशी बसू, पण नकार पण देऊ शकत नाही. मग कला म्हणते, ठीक आहे सरोज, मी करेन हे सगळं.
असं म्हणत कला तयार होते. रोहिणी म्हणते, करशील ना तू नीट सगळं? म्हणजे नैनाच्या संगीताला जे केलं होतंस ना ते मला खूप आवडलं होतं, तसंच्या तसं सगळं कर. आता मात्र इकडे कला म्हणते, हो आत्या तुम्ही काळजी करू नका, मी सगळं डेकोरेशन व्यवस्थित करेन असं म्हणत कला जबाबदारी तर घेते. मग आता रोहिणी सांगते, अद्वैत तू बघ ना बाकी म्हणजे हे गेस्ट सोडून बाकी कोणाचं इन्व्हिटेशन वगैरे, म्हणजे आता आपली ज्वेलरी वगैरे काय आहे हे सगळं बघायला पाहिजे असं म्हणत आता मात्र ती सगळ्यांना ऑर्डर देत असते. सरोज मात्र सांगत असते की हे बघ रोहिणी, तू ना तुझ्यापुरतं बोल, बाकी सगळ्यांची कामं आहेत ना ही सगळ्यांना अचूक समजतात असं म्हणत ती रोहिणीला फटकारते. मग रोहिणी म्हणते, राहुल चल, तुला तुझ्या उद्याच्या कपड्यांची ट्रायल घ्यायची आहे ना, आपण जाऊया उद्याच्या कपड्यांची ट्रायल घेऊ. आणि आता राधाचे कपडे सुद्धा मी डिझायनर त्यांच्याकडे पाठवलेला आहे, तो तिची ट्रायल घेईल, तू तुझी ट्रायल करून घे असं म्हणत रोहिणी आता राहुलला घेऊन निघून जाते. इकडे आता कला अद्वैतच्या मागे येते, काहीतरी करूया, आपल्याला पुरावा शोधायला पाहिजे. अद्वैत म्हणतो, तुझ्या नादी आता मला लागायचं नाहीये, बघितलंस ना सकाळी तुझ्या नादी लागलो आणि माझ्याच भावावरती मी अविश्वास दाखवला. यावरती आता पुन्हा कला सांगते, अरे अविश्वास काय, त्याने केलेलाच आहे विश्वासघात, तोच फक्त शोधून काढायचा आहे, तुला समजतंय का चांदेकर? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ काहीही असलं तरी पुरावा असल्याशिवाय मी काही आमच्या घरच्यांच्याबद्दल बोलू शकत नाही. कला सांगते, तेच तर सांगते ना, मग हा पुरावा शोधायला हातावरती हात ठेवून जमणार आहे का? पुरावा शोधायला पाहिजेच ना. अरे राहुल ना त्या दिवशी राहुलकडे ते रॉयल मला कार्ड सापडलं होतं रॉयल हॉटेलचं आणि सेम कार्ड नैनाताईकडे पण सापडलंय. पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो, त्याला पुरावा पाहिजे त्याशिवाय मी बोलणार नाही या हट्टावरती पेटलेला असतो. आणि फायनली साखरपुड्याचा दिवस उजाडतो. साखरपुड्याचा दिवस उजाडल्यावरती सगळ्या चांदेकरांची धडपड चालू असते. सगळे चांदेकर आता मात्र तयार झालेले असतात आणि आबा सगळ्यांना सांगत असतात कोणी काय करायचं कोणी काय करायचं आणि कला डेकोरेशनचं काम करत असते. कला आपलं काम मनापासून करत असते पण तिचं लक्ष नसतं. तिचं लक्ष असतं तिला बाहेर जायचं असतं, पुरावे गोळा करायचे असतात, तिने इन्स्ट्रक्शन दिलेले असतात, पण ती अद्वैतला खूण करून मी बाहेर चालले असं सांगण्याचा प्रयत्न करते. इथे तू सगळं सांभाळ, माझ्याबद्दल कुणी विचारलं तर तू सांग असं म्हणत अद्वैत कलाकडे पाहते. पण अद्वैतचं लक्ष नसतं किंवा तो लक्ष देत नसतो. तो सोहमला साखरपुड्याची काही तयारी विचारत असतो. कला विचार करते, काय हा चांदेकर. तितक्यात आबा येतात आणि म्हणतात, हे बघ अद्वैत, म्हणजे सरोजने आणि रजनीने सरदेसायांकडची पाहुणी आणि आपली खास पाहुणी यांची आमंत्रणं केलेली आहेत, पण बाकीच्या पाहुण्यांची आमंत्रणं तू केलेस, त्यांचे स्वागताची तयारी पण तू कर. अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. आबांसोबत अद्वैत बोलत असताना कला त्याला हाताना इशारा करते आणि मी बाहेर चालले, तू इकडचं सगळं सांभाळ असं सांगते. पण अद्वैत काहीच रिस्पॉन्स देत नाही. तिला कळतच नाही की याने ऐकलंय की नाही ऐकलंय.
तोपर्यंत इकडे आता खऱ्यांच्या घरी सुद्धा गुरुजी येतात आणि आता साखरपुड्याची तयारी सुरू होते. गुरुजी म्हणतात, बाकी सगळी तयारी झाली, तुम्ही नवरी मुलीला तयार करून घेऊन या. संगीता म्हणते, काळजी करू नका, मी ताबडतोब नवरी मुलीला घेऊन येते. मग मात्र गुरुजी बाकी सगळी तयारी करतात, तोपर्यंत सौरव पण येतो. मग आता दिनकर म्हणतो, हे आमचे जावई बापू. मग आता सौरव नमस्कार करतो. तोपर्यंत कला बाहेर जायला निघते. रोहिणी म्हणते, कला आत्ता कुठे निघालीस? कला सांगते, मी ना बाहेर डेकोरेशनचं काम आहे ना ते व्यवस्थित झालंय की नाही हे जरा पाहून येते. सरोज वहिनी मला म्हटल्यात की मी सगळं करते आतलं, असं म्हणत आता मात्र इकडे रोहिणी सांगते, ठीक आहे, सरोज वहिनी आतमध्ये आहेत, तू बाहेर जा. मग मात्र कला म्हणते, हो ठीक आहे, मी बाहेर जाऊन येते. तोपर्यंत इकडे आता सरोज मात्र ही मला ऑर्डर देणार का असं म्हणत असते. मग कला सांगते, आत्या तुम्ही काळजी करू नका, सगळं डेकोरेशनचं व्यवस्थित झालंय, मी जाऊ का बाहेरचं डेकोरेशन पाहायला? यावरती रोहिणी म्हणते, जा जा, बाहेरचं डेकोरेशन बघायला जा. तोपर्यंत रोहिणीचे गेस्ट येतात आणि आता पटकन कला सटकते. तोपर्यंत आता इकडे काजू सगळ्याचे फोटो काढत असते. इकडे साखरपुडा संपन्न होत असतो नैनाचा. नैनाला साडी दिली जाते, ती साडी नेसून आणण्यासाठी नैना आतमध्ये जाते. इकडे आता तोपर्यंत कला बाहेर पडते. कला बाहेर पडते आणि आता ती डायरेक्ट हॉटेलला जाते. रोहिणी मात्र इकडे गप्पा टप्पा मारण्यात बिझी असते. अद्वैत सुद्धा साखरपुड्याची तयारी करण्यात बिझी असतो. कला विचार करते, ह्याला इशारा तर केलाय मी की मी जाते, पण ह्याच्या मठ्ठ्याच्या डोक्यात किती शिरलंय काय माहिती. आणि कला आता हॉटेलला निघून जाते. तोपर्यंत साखरपुड्याच्या वेळेला नैना चक्कर येऊन खाली पडते आणि सौरव तिला आता चेक करायला लागतो. सौरव डॉक्टर असतो, त्याला लगेच समजतं की नैना प्रेग्नेंट आहे. संगीता म्हणते, काय झालं माझ्या नैनीला, काय झालं? सौरव तिची नाडी चेक करतो आणि आता नैना प्रेग्नेंट असल्याचं महासत्य सगळ्यांना सांगतो. सगळ्यांच्या पायाखालची जमीन हादरते. नैना प्रेग्नेंट आहे म्हणजे हा तर साखरपुडा मोडला, आता राहुलचा साखरपुडा मोडायची वेळ असते. कला आता हॉटेलला येते. हॉटेलला आल्यावरती ती सांगते, या या तारखेचे मला CCTV footage बघायला हवेत. यावरती ते म्हणतात, हे बघा मॅडम, हे सगळं खूप प्रायव्हेट असतं, आम्ही नाही देऊ शकत हे तुम्हाला. कला म्हणते, प्लीज प्लीज माझी मदत करा, हे खूप महत्त्वाचं आहे, असं म्हणत ती मॅनेजरला रिक्वेस्ट करते. मॅनेजर म्हणतो, आम्हाला या सिक्युरिटीच्या दृष्टीने आम्ही हे करू शकत नाही. आता कला मॅनेजरला मनवणार, CCTV footage घेणार आणि ऐन साखरपुड्याला ते CCTV footage मांडल्यावरती मग राहुलचं पण लग्न मोडणार.